Sri Swami Samarth. तरंगत नसतो आम्ही कुठल्या लाटेवर, तरंगत नसतो आम्ही कुठल्या लाटेवर, आम्ही फक्त चालतो स्वामींनी दाखवलेल्या वाटेवर. बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आहे दत्त जयंती. चला आज मी तुमच्यासोबत छान असा अनुभव एक शेअर करणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा आणि आवडल्यास चॅनलला आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला काय आहे अनुभव? प्रत्येकाच्या जीवनामध्ये संकट येतात, दुःख येतात. प्रत्येकाला एकच प्रश्न पडतो की आम्ही तर देवाचं इतकं करतो, स्वामीची इतकी सेवा करतो, पारायण लावतो, हे करतो, ते करतो, केंद्रात जातो, आरतीला जातो, तरी पण आम्हालाच का दुःख येतात, आमच्यावरच का बरं संकट येतात? त्यावरच तुमच्यासोबत एक छोटासा अनुभव शेअर करणार आहे. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. दोघी मैत्रिणी असतात आणि शेजारी शेजारी राहत असतात. एक मैत्रीण जी असते ना, तिची देवावर खूप श्रद्धा असते आणि ती देवाची खूप सेवा करीत असते. मग असंच एके दिवशी काय होतं की तिचा मुलगा शाळेला गेलेला असतो, तिथे मुलाचा ॲक्सिडेंट होतो. मग तिथून फोन येतो तिला की तुमच्या मुलाचा ॲक्सिडेंट झालेला आहे. मग ती घाबरून जाते आणि देवाला प्रार्थना करते की देवा माझ्या मुलाला काही होऊ देऊ नको. तेवढ्यात मैत्रीण येते, अगं तुझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला आणि तू तर देवाची पूजा करतेस, प्रार्थना करतेस, मग देव तुझ्यासमोर का आला नाही, आडवा काऊन नाही आला, तुझ्यावरच का बरं दुःख आलं इतकं, तू देवाची प्रार्थना करते, सेवा करते. ती म्हणते असेल काहीतरी देवाचीच लीला असेल म्हणते आणि तसं म्हणून ती दवाखान्यात जाते. मुलाची चार आठ दिवस सेवा करते, मुलगा ठणठणीत बरा होतो, मग घरी घेऊन येते. मग घरी घेऊन आल्याच्या नंतर परत तीन महिन्यांनी त्याच मुलाचा ॲक्सिडेंट होतो आणि तीन महिन्यांनी परत फोन येतो की तुमच्या मुलाचा ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट झालेला आहे. मग ती परत देवाला प्रार्थना करते, देवा माझ्या मुलाला काहीही होऊ देऊ नको. तर तेवढ्यात ती मैत्रीण येते, बघ दुसऱ्यांदा तुझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झालेला आहे, तू इतकी देवाची सेवा करतेस, प्रार्थना करतेस, पूजापाठ करतेस, शंभर टक्के देवावर विश्वास ठेवतेस, मग तुझ्याच वाट्याला का बरं संकट येतात, का बरं दुःख येतंय? ती परत म्हणती देवाचीच काहीतरी कृपा असेल, देवाचीच काहीतरी लीला असेल, काहीतरी असेल चांगलं काहीतरी लिहिलेलं असेल पुढं, तसं म्हणती आणि परत दवाखान्यात जाते, मुलाची सेवा करते, मुलगा बरा होतो ठणठणीत, मग घरी घेऊन येते. परत तीन महिन्यांनी मुलाचा ॲक्सिडेंट होतो. त्यावेळेससुद्धा फोन येतो की तुमच्या मुलाचा ॲक्सिडेंट झालेला आहे. परत ती जायला निघते तेव्हा मैत्रीण म्हणते, बघ तिसरी वेळेस तुझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झालेला आहे, आता काहीच मी तुझं ऐकणार नाही, तू तुझ्या मुलाची पत्रिका दे मला, जन्मपत्रिका, मी माझ्या ओळखीचे एक महाराज आहेत त्यांना दाखवते. मग ती बरं ठीक आहे म्हणती. मग ती तिची पत्रिका तिच्या म्हणण्यावरून तिनं मुलाची पत्रिका देते. मग ती मुलाची पत्रिका घेऊन त्या महाराजांना दाखवते. त्या महाराज म पत्रिका बघतात आणि असं आश्चर्यचकित होतात. ती म्हणते, महाराज काय झालं? तू को ते म्हणतात, तू कोणाची पत्रिका आणलीस? हे हे मुलगा तर तीन वर्षापूर्वीच वारलेला आहे. ती म्हणते, अहो नाही हो महाराज, म्हणती मुलगा वारलेला नाही, जिवंत आहे आणि आत्ताच मी त्याला बघून आलेली आहे. फक्त त्याचा तीन वेळेस ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्याची पत्रिका आहे ही. ते म्हणते, नाही नाही, ह्याचा तर काळ वेळ तर तेव्हा संपलेली आहे तीन वर्षाखालीच. तर ती पण परेशान होते. नाही म्हणती, मुलगा जिवंत आहे. मग ते म्हणते, ते ते महाराज म्हणतात, अरे ह्या मुलाच्या पाठीमागे काहीतरी मोठी दैविक शक्ती आहे, त्यामुळं या मुलाचं जे तीन वर्षाखाली मृत्यू होणार होता तर तो मुलगा आजपर्यंत जिवंत आहे, म्हणजे त्याच्या मागे खूप मोठी अशी दैविक शक्ती आहे. म्हणजेच संकटं तरी येतात, दुःख येतं, पण संकटातून आणि दुःखातून जे काढणारे असतात आपला देवच असतो, आपले स्वामी महाराजच असतात. तुम्ही ज्या देवाची सेवा करतात तेच देव तुमच्या पुढं आडवे येतात, तुमच्या संकटाला धावून येतात, पण तुम्हाला दिसत नाही. आपण त्यांना ओळखू शकत नाहीत की देव कोणत्या रूपाने आलेला आहे आणि कोणत्या रूपात येऊन आपली मदत केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मग त्या मैत्रिणीचं काय झालं सांगते. मग ती मैत्रीण आश्चर्यचकित होते आणि घरी जाऊन म्हण घरी जाते, त्या मुलाच्या आईच्या पाया पडते आणि म्हणते, अगं तू कोणत्या देवाची सेवा करतेस? प्लीज मला त्या देवाकडे घेऊन चल, मला पण त्या देवाची सेवा करायची आहे. धन्य झाले म्हणते मी तुझ्या सेवेला. खरंच तुझ्या मुलाच्या आणि तुझ्या मागे एक दैविक शक्ती आहे, देवाची शक्ती आहे, ज्या त्याच्यातूनच तुझा मुलगा तीन वेळेस इतकं मोठं संकट येऊनसुद्धा ते आज ठणठणीत बरं आहे, म्हणजे देवाचीच शक्ती आहे. हे असं असतं. आपण कितीही देवाचं केलं ना, देव आडवा येतच असतो, पण आपल्याला कळत नाही एवढंच आहे. इतकाच सांगण्याचा अर्थ आहे, सांगण्याचं तात्पर्य आहे की कितीही संकट आले तरीही तुम्ही स्वामी सेवा सोडू नका आणि देवावर जे विश्वास आहे, स्वामीवर जे विश्वास आहे ते विश्वास कधीच कमी होऊ देऊ नका. संकट आले म्हणून आपण काय करतो, देवावरचा विश्वास कमी करतो आणि म्हणतो मी इतकं देवदेव करते तरी पण देव मला संकट देतात, दुःख देतात. त्यामुळे दुःख देतात तर दुःखाचं निवारण तेच करतात. संकट येतात तर त्यापेक्षाही तुमच्यासाठी काहीतरी चांगलं असेल लिहिलेलं म्हणून संकट येतात. आणि संकट त्यालाच येतात ज्याला झेपण्याची, झेलण्याची ज्याच्यात ताकद असते त्यांच्यावरच संकट येतात. ती आपली एक परीक्षा असते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीच्या दिवशी मी अशा पद्धतीनं आमच्या इथं खूप मोठं देवस्थान आहे दत्तधाम, दत्त महाराजांचं.
इथं छान असं दत्तधामचं मंदिर सजवलेलं आहे आणि दत्त महाराजांचा छान जन्म केलेला आहे. मी तर जन्माला थांबले नव्हते, जन्म होण्याच्या दहा मिनटं अगोदरच निघून आले, कारण खूप गर्दी झालेली होती आणि आमच्या वा परभणीमध्ये थोडंसं वातावरण हे होतं, त्यामुळं घरी आलेली होते. चला घरी आल्याच्या नंतर मला पण दत्त महाराजांची पूजा करायची होती, जन्म करायचा होता, त्या अगोदर दृष्ट काढायची होती. मिस्टर म्हणले माझा अंग कणकण करीत आहे, माझे दृष्ट काढ. मग मी दृष्ट कशी काढली बघा, एक लिंबू घेतलं आणि खरंच सांगते, लहान मुलगा असो, म्हातारे असो, वयस्कर असो, कोणत्याही लोका माणसाची दृष्ट जर काढायची तरी एक लिंबू घ्यायचं, सात वेळेस लिंबू माणसावरून उतरायचं आणि ते आणून गॅसवर म्हणा चुलीवर म्हणा जाळून टाकायचं. ते जर फटकन फुटलं जाळते वेळेस तर समजायची खूप मोठी दृष्ट झालेली आहे, आणि फुटलं नाही काळं पडलं तरी पण दृष्ट निघून जाते. दृष्ट झालेली नसेल, थोडीशी नजरबाधा काय झालेली असेल तरी निघून जाते. तर मी दृष्ट काढली आणि जिम्मी महाराणी आमच्या जवळच बसलेली आहे, ती मला सोडित नाही, ओट्याखाली बसलेली आहे. पाहू शकता लिंबू फक्त काळं झालेलं आहे, फुटलेलं नाही. चला तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye. आल्याच्या नंतर मी दत्त महाराजांचा जन्म केला, म्हणजेच काय केलं, गुलाल वगैरे अर्पण केला आणि आरती केली. आणि ते ते म्हणले मला दृष्ट काढ, त्यांची दृष्ट काढली. चला तुम्हाला दाखवते आरती केलेली. पूजा तर सकाळचीच आहे, हे बघा. आता मी नैवेद्य महाराजांच्या आवडीचा शिरा करणार आहे. आरती केली, कापूर आरती केली, देवाची पूजा केली आणि अशा पद्धतीनं मी दत्त जन्म साजरा केलेला आहे. मनी नव्हतं, भानी ध्यानी नव्हतं, दत्तधामला जाऊन आले. सकाळी सहजच त्यांना म्हणलं होतं आपण दत्तधामला जाऊत का, तर ते म्हणले हो जाऊत. मग नंतर जाऊन आले, मला वाटलं नेतात का नाही की, पण ते म्हणले तर स्वतः मनानेच म्हणले चल म्हणले जाऊ. तर जसं जसं मी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करते ना तेव्हापासून, तेव्हा त्यांनी करत नव्हते एवढं, त्यांचा काही विश्वास नव्हता, पण आता त्यांचा शंभर टक्के विश्वास बसलेला आहे दत्त महाराजांवर, स्वामी समर्थ महाराजांवर. तेव्हापासून ते स्वामी समर्थ महाराजांचं ते काही नाही म्हणत नाहीत, हो करूतच म्हणतात आणि त्यांचा पण विश्वास आहे माझ्यासारखं स्वा शंभर टक्के. चला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक I डीला सुद्धा फॉलो करा आणि दत्त दत्तात्रय महाराजांचं दर्शन घ्या. माझ्या व्हिड मोबाईलमध्ये व्हिडिओ सेव्ह होईना गेले, त्यामुळंच थोडंसं प्रॉब्लेम यायला लागला, व्हिडिओ टाकणं होईना गेले. चला तर मग बाय बाय. श्री स्वामी समर्थ. दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. असं नसतंय की आपण केंद्रात गेल्याच्या नंतरच स्वामी महाराजांना मुजरा घालायचा, तसं काही नसतंय. आपण घरच्या पूजेला आणि घरी जे स्वामी महाराजांची मूर्ती आहे, फोटो आहे, त्यांच्यासमोर सुद्धा मुजरा घालू शकतो. चला मी मुजरा घालते आता, कसा घालते तुम्हाला दाखवते. तर असं गुडघ्यावर बसायचं आहे आणि स्वामी महाराजांची पूजा इथं आहे. हे असे हात धरते मी, मी जसा घालते तसं दाखवते.
आणि दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना जी आवडती सेवा आहे, गाईला घास घालायचा, कुत्र्याला खाऊ घालायचं. आज जर आपल्याला कुत्रे भेटले तर कुत्र्याला खाऊ घालायचं आणि गाई भेटल्या तर गाईला खालाय खाऊ घालायचं. पण देवाला ती सेवा खूप आवडते आणि दत्त महाराजांना सुद्धा. तर मस्त दिसायली बघा पूजा. हे पिठ्ठापुरून आणलेला फोटो आहे, पिठ्ठापुरून. आणि हे स्वामी समर्थ महाराज, हे जे फोटो आहे ना पिठ्ठापुरून आणलेला आहे. आणि ज्यावेळेस मी पारायण करू लागले होते त्यावेळेसच त्यांनी काय केलेलं आहे, त्याला नॅमिनेशन करून आणलेलं आहे. चला बाय बाय, Sri Swami samarth.